त्या डोंगराळ भागात तो वृद्ध माणूस एकटाच राहायचा. मोठा समाधानी माणूस. आपली इटुकलीशी झोपडी त्याने जाड कागदांच्या साहाय्याने भिंती उभारून सजवली होती. जपानमध्ये भूकंप फार होतात म्हणून तिथे चटकन आवरता येणारी अशी कागदांच्या भिंतीची घरे असतातच. काही ठिकाणी खिडक्यांना त्याने बांबूच्या बारीक पट्ट्यांचे सुरेख पडदे केले होते. त्या खिडकीशी हा म्हातारा दिवसा तासनतास उभा राही व समोरच्या डोंगर शिखरांचे, वनश्रींचे देखावे बघत राही. हीच त्याची करमणूक. एक दिवस हा असाच बघत उभा होता तर त्याच्या पाठीमागे काहीतरी खडबड चाललेली त्याने ऐकली. पण खडबड गडबड बडबड करायला त्याला घरात होतेच कोण मुळी? ना एखादा मुलगा, ना एखादी पोरगी. तो दचकून बघायला लागला तर काय, एका कोपऱ्यात पत्र्याची एक जुनाट किटली. किती वर्षात तिला हवा आणि सूर्यदर्शन झालं होतं देव जाणे. ही किटली आली कुठून? पण जाऊ द्या, माझ्या घरात आली आपोआप. आता मी ती वापरायला घ्यायला काय हरकत? नाहीतरी किटलीला आताशा बरेच पैसे पडतात. कुणाजवळ आहे तिथे? हीच बरी. पाणी तापवायला छान आहे, चहालाही छान. त्याने किटली धुवून पुसून त्यात पाणी गरम केलं. मात्र एक मोठा चमत्कारच घडला. त्यानं पाहिलं की किटलीच्या तोटीचं झालंय एक शेपूट आणि किटलीचा मोठा हाती पकडायचा कान. त्यातून एका प्राण्याचं डोकं प्रकट होऊ लागलं आहे. बघता बघता किटलीतून चार पाय बाहेर आले व जपानी लोक ज्याला तानुकी म्हणतात असा एक छोटा लांडग्यासारखा प्राणी किटलीच्या जागी दिसू लागला. तो उडी मारून शेगडीवरून खोलीत उतरला व पाळलेल्या कुत्र्याप्रमाणे खोलीभर हिंडू लागला. त्यानं एक दोन पाण्याची भांडी व कपबशा हा दंग्यानं फोडून टाकल्या. म्हातारा खूपच भ्याला अन त्याने त्याला पकडून एका जुन्या पेटीत टाकून कुलूप लावले. किटलीतून प्रकट होणारा प्राणी, छे छे, नको बुवा घरात.
काहीतरी भुताटकी दिसते ही. विचित्र किटली कुणाला तरी देऊन टाकूया, म्हणजे पीडा टळेल. म्हाताऱ्याच्या डोक्यात विचार खेळू लागले. मग त्यानं जिम्मू नावाच्या एका व्यापाऱ्याला बोलवून आणले. त्याला तानुकी विकत घेतोस का म्हणून विचारले. जिम्मू म्हणाला, मला आधी बघू दे तो कसला प्राणी आहे ते, मग बोलू. म्हाताऱ्याने पेटीचे कुलूप काढून पेटी उघडली तर काय, फक्त तीच जुनी किटली पडलेली आपली. तानुकी नाही आणि कुणी नाही पेटीत. ती किटली जादूचीच दिसत होती जशी. म्हातारा म्हणाला, तो प्राणी पळून गेलेला दिसतो आहे जिम्मू, पण ही जुनी किटली तू विकत घेतोस? चार पैसे आले तर तेवढेच मला उपयोगी पडतील. तो व्यापारी जुन्या वस्तू विकत घेऊन व्यापार करणारा होता. त्याने किटली स्वस्तात विकत घेतली व तो घरी आला. मनात म्हणत होता, छान मिळाली चला, जुन्या बाजारात उद्या हिला झक्कास किंमत येणार, विकून टाकू, हिला बरीच किंमत येणार. जिम्मू या विचाराने झोपताना खुदखुदू हसत होता स्वतःशी. मध्यरात्र झाली असावी. सगळीकडे सामसूम अन कसला तरी आवाज जिम्मूच्या झोपण्याच्या खोलीत होत होता. दान दान, धप धप, गुर, धाड धाड, खडमखड हे आवाज कुठून येतात? त्याला कुणी दिसलं नाही. तो परत झोपला. मग सकाळी चहा करावा म्हणून पाणी भरून त्याने किटली शेगडीवर ठेवली तर काय, पाणी तापू लागलं तशी किटलीचे रूपांतर तानुकीत झाले. तो नवलाने थक्क झाला. त्याने किटली झटपट उतरली तशी तानुकी अदृश्य. परत निवलेली किटली जशीच्या तशी. बापरे, खात्रीनं ही किटली नाही, हे भूत आहे भूत. मला शेजाऱ्याला विचारलं पाहिजे. तो मोठा विद्वान अन शहाणा आहे. या द्वाड किटलीचं भूत मी कसे दूर करू? त्याने आपल्या शेजाऱ्याला ते खरेच विचारले. हा शेजारी त्याचा चांगला मित्र होता, मोठा सरळ मनाचा. त्याने ते सगळं ऐकून घेतलं. मग त्याला लहानपणी कुठेतरी ऐकलेली एक दंतकथा आठवली. जपानमध्ये कुठेतरी एक जादूची अद्भुत किटली आहे व युक्तीने वागणाऱ्याचं ती कल्याण करू शकते, अशी कथा होती ती. बहुतेक हीच ती किटली, ही तीच किटली, तो शेजारी म्हणाला.
देवानं तुला फार मोठी देणगी दिली आहे मित्रा. कोणती? तो लांडग्यासारखा तानुकी वाटेल तेव्हा उत्पन्न होतो की काय? ही देणगी नव्हे, ही तर कटकट आहे रिकामी. तुम्हीच घ्या ही विकत ही ब्याद. मला काय करायचा तो प्राणी? मित्रा, ऐकून तरी घे. हा प्राणी विचित्र असला तरी तो तुझं कल्याण करील. तुला कधी त्यानं ओरबाडलं, बोचकारलं आहे का? बापडं पाळीव मांजर कुत्रं असतं तसा हा तानुकी. त्यानं तुला इजा केली का? नाही, तशी इजा नाही. थोडा वेळ प्रकट होतो एवढंच. छान. इजा नाही ना तानुकी करत? मग झालं तर. तू आता प्रवासाला जायची तयारी कर. मोठमोठी शहरं व निरनिराळे प्रांत यातून हिंडून ये. तू अन बरोबर तुझी किटली, बस दोघेच. छान. ती जुनी किटली कशाला बरोबर? मध्येच त्या किटलीतून तानुकी निघेल अन मला खाऊन टाकेल. खाऊन टाकेल की? नाही मित्रा, हा प्राणी माणसाळणारा आहे या किटलीतला. अन मी या किटलीबद्दल हेही ऐकलंच की हा प्राणी खेळ करू शकतो. खेळ म्हणजे नृत्य तऱ्हेतऱ्हेचे. असं? पण मला काय फायदा त्याचा? जिम्मू, अरे अडाण्यासारखं काय बोलतोस? तू याच्या कलेचं प्रदर्शनच जागोजाग मांड. तानुकी तुझ्या आज्ञेत राहणारा असेल एखाद्या विश्वासू कुत्र्याप्रमाणे तर फार चांगलं. त्याला भिवू नकोस. मित्र समज व त्याचा उपयोग करून घे. विचार करीत जिम्मू परतला. घरी आल्यावर किटली त्याने गरम करायला ठेवली. तशी तानुकी प्रकट झाला. जणू एखादा लांडगाच. जिम्मू धीराने म्हणाला, तानुकी बेटा, बाहेर ये. मला नाच करून दाखव बरं. काय नवल. तानुकीला जणू त्याचे बोलणे समजलेच. तो मागल्या दोन पायांवर उभा राहिला व ऐटीत मागे पुढे पावले टाकीत नाचू लागला. तशी जिम्मूने एक छोटी कागदी छत्री उघडून त्याच्या हाती दिली. आता पंख्याचा नाच येतो का बघू. जिम्मूने एक कागदी पंखा उघडून त्याच्या हाती दिला.
तशी तानुकी ऐटीने नृत्य करू लागला. इतके तालात की जिम्मूला राहावेना. त्याने आपले तारांचे वाद्य सुरू केले. फारच झकास नृत्य होते. जिम्मू म्हणाला, तानुकी बेटा पुरे, आता विश्रांती. जिम्मू अगदी खुश झाला. आणि मग पाहता पाहता तानुकीचे रूपांतर त्या किटलीत झाले. ओहो, केवढी किमया होती त्या जुन्या किटलीची. अन मग खरोखरच जिम्मूने आपल्या जादूच्या किटलीचे लहानसे प्रदर्शन भरवून गावोगाव हे खेळ केले. एक छोटा तंबू, त्यात एक टेबल, टेबलावर किटली, पलीकडच्या बाजूस शेगडी किटली तापवायला आणि शेजारी झक्कास पोशाख केलेला जिम्मू आपले छोटे मेंडोलिन तारांचे वाद्य घेऊन नृत्याची साथ करायला उभा. तंबूवर तानुकीच्या नृत्याची रंगीत चित्रे चिटकवलेली व मोठा फळा दाराशीच. त्यावर लिहिलेले, या मंडळी, या व पहा, तुमचा तानुकी सुंदर नृत्य करून दाखवीत आहे. ही अपूर्व संधी घालवू नका. प्रवेशाकरता फक्त 4 छोटी नाणी. या, पहा. आणि मग तानुकीचे नृत्य, पंखा नृत्य व छत्री नृत्य पाहायला जिम्मूचा डब्बा नाण्यांनी भरून येत होता. अहो, किटलीतून तानुकी प्रत्यक्ष प्रकट होतो व तो नाचतो. अरे, निर्जीव किटलीचे रूपांतर सजीव पशुत तुमच्या डोळ्यादेखत घडतो. चला पाहून घेऊया. लोक बोलत होते व तंबूत गर्दी करीत होते. तानुकी नाचत होता, परत किटली होत होता व जिम्मूचे धान्याचे पोते नाण्यांनी भरत आले होते. तसा जिम्मू व्यापारी मोठा नेकीचा आणि सच्चा होता स्वभावाचा. तानुकीमुळे त्याला खूपच धन मिळाले. तो चांगला श्रीमंत झाला. तरीही तो मनात म्हणे, हे सगळं धन जादूच्या किटलीचं आणि ती किटली दिली मला त्या गरीब म्हाताऱ्यानं. तेव्हा या श्रीमंतीचा खरा वाटेकरी तोच. त्याचा या द्रव्यावर जरूर हक्क पोहोचतो. मी क्षुद्र 10 नाण्यांना किटली घेतली होती विकत, पण या किटलीनं मला लाखोपती केलं. हे त्या वृद्धाचे उपकार मला कसे विसरता येतील?
त्यालाही मी काही द्रव्य यातून दिलं पाहिजे, तेच योग्य. अन खरेच एक दिवस एक लहानशी थैली सोन्याच्या नाण्यांनी गच्च भरून घेऊन जिम्मू त्या म्हाताऱ्याकडे गेला व किटली आणि नाणी त्याच्यापुढे ठेवून हात जोडून म्हणाला, बाबा, आता ही किटली घ्या तुमची तुम्ही. हिनं माझं नशीब उदयाला आणलं खूप. त्यातून ही तुम्हाला भेट आहे थोडीशी सोन्याची नाणी. घ्या बक्षीस. म्हातारा बाबा अगदी चकित झाला. बापड्याने 100 तांब्याची सुद्धा नाणी एकदम पाहिली नव्हती. तिथे झगझग करणारी 100 सोन्याची नाणी. बाप रे बाप! तो हसला व म्हणाला, बाबा जिम्मू, देव तुझं भलं करो. अरे अशी सज्जन नि कर्तव्याला जागणारी माणसं फार कमी असतात. पण मी झालोय म्हातारा. मला आता किटली काय करायची? असे किती दिवस जगणार आहे वेड्या मी? तरीही तुलाच परत मी बक्षीस देतो. आणि ही नाणी मात्र बरं झालं आणलीत ते हं. आता मी यातून माझं झोपडं दुरुस्त करीन अन औषधं आणीन थोडी मला. आपण मित्र झालो आहोत यापुढे कायमचे, बरे का? आणि तेही या जादूच्या किटलीमुळेच. जा, सुखी हो. खरेच ते, ती किटली होतीच तशी गुणांची. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.